नमस्कार मंडळी, mumbaicha shirshikar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आजचं जे हे क- केडगावचं मैदान आहे, तसं म्हटलं तर उत्सुकता लागून राहिलेली आहे अख्ख्या महाराष्ट्राला, कारण आजूबाजूला खूप मुसळधार पावसाने खूप अ, भयावह परिस्थिती केलेली आहे सगळी. आणि काल रात्री तिथं पण मुसळधार पाऊस पडला आणि आजचं मैदान होईल की नाही त्याची खरोखर गॅरंटी नव्हती त्याच्या मानानं. पण संयोजक कमिटीने त्यांचं खूप मोठं अभिनंदन मानलं पाहिजे की लगेचच त्यावेळेस शेड वगैरे मांडून गेलेलं आहे. त्यामुळे आज कितीही लोक आले तरी देखील आपल्याला कसल्याही प्रकारचा व्यत्यय त्यांनी ठेवलेला नाही. मैदान होणार म्हणजे होणार हा शब्द त्यांचा जो आहे तो पक्का करून दाखवणार आणि आता ते यशस्वी रीतीनं पार पडेल. तर आयोजक मंडळीशी आपण थोडी हितगुज करूया मैदान चालवणे थोडक्यात. अं, आजच्या मैदानाविषयी थोडक्यात माहिती सांगा, का विशेष काय आहे?
नमस्कार. आजच्या मैदानाचं थोडक्यात सांगायचं झालं तर आजच्या मैदानाची प्रमुख कुस्ती अतिशय रोमांचक होणारी कुस्ती आहे. पैलवान हर्षवर्धन सदगीर व पैलवान प्रकाश बनकर. आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मातीतल्या लोकांना, की ह्या कुस्तीचं तुल्य ह्या कुस्तीसारखी तुल्यबळ कुस्ती मला तरी वाटतं की दुसरी नाही आहे. ते प्रमुख आकर्षण राहणार आहे. आणि आमच्या गावचं मोठं आहे, गेल्या पाच सात वर्षापासून आम्ही सलग कुस्ती मैदान घेत असतो, केडगाव केसरी केडगाव केसरी कुस्ती स्पर्धा घेत असतो. आणि त्याचप्रमाणे आम्ही ठरवलं होतं की मैदान घ्यायचं आणि कुस्ती करायची म्हणजे करायची, कारण की पैलवानांचं रक्त असतं जे मागं हटणारं नसतं, ते काहीतरी करून दाखवणारं रक्त असतं.
बरोबर,
त्यामुळं आम्ही हा आमचा आठ तास आज पूर्ण केला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या सगळ्या व्ह्युअर्सला सांगू इच्छितो की आपण कुस्ती बघावी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
यांची एक घ्या आणि यांची एक घ्या, सागर भाऊ यांची भाऊची एक घ्या.
सेपरेट.